नमस्कार, मी शुभांगी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता आमच्या गावाकडचे सगळे कार्यक्रम आम्ही झालेले आहेत आणि आम्ही गावाकडून आता मुंबईच्या दिशेने निघालेलो आहे. जाता जाता आम्ही धुळोबाचं दर्शन घेणार आहे आणि ते फलटणमध्ये आहे, जे आमचे कुलदैवत आहे आणि आम्ही त्यांना आराध्य दैवत म्हणून पूजलो जातो. अशा ज्या धुळोबा देव आहेत त्यांचं आम्ही जाता जाता दर्शन घेणार आहे. तर तुम्ही पण नक्की बघा ते दर्शन घेत असताना की तिथला एरिया, तिथले देवस्थान किती सुंदर आहे, किती पॉझिटिव्ह एनर्जी त्या ठिकाणी येते ते बघा. आणि हा बघा आमचा जाताना गावाकडून मुंबईला जाताना हा जो आमचा गावातून निघताना बाहेर निघताना हा रस्ता आहे, धरण आहे, ते धरण पण जातात आणि बा इकडच्या साईडला मशानभूमी आहे आणि ते सुद्धा लागले. आता आम्ही गावाकडून गावातून बाहेर पडत आहोत हायवेला जाण्यासाठी. ही जी आहे म्हसवडची नदी, मान मान नदी असे म्हटलं जातं हिला, माणदेशीमधली मान नदी असे म्हटलं जाते ती म्हसवडची नदी, ती पण आम्ही तुम्ही जाता जाता पहा. आणि आता आम्ही निघालेलो आहे मुंबईच्या दिशेने. जाताना फलटणवरून धुळोबाचं दर्शन नक्की घेणार आहे. तुम्ही पण ते बघा कसं पद्धतीने आम्ही दर्शन घेत आहे ते. धुळोबा देवाचं सांगायचं म्हणजे थोडक्यात असं सांगायचं म्हणजे महाराष्ट्रात अनेक मंदिरं आहेत, त्यांपैकी एक मंदिर म्हणजे फलटणचा धुळदेव. फलटणचा आहे, फलटण तालुक्यामध्ये हे मंदिर आहे आणि देवाचं मंदिर स्थापना होण्याच्या मागे पण काही ना काहीतरी कथा असतात पुराणात लिहिलेले. आमच्या त्या ओव्यांमध्ये पण ही कथा गायली जाते धुळोबांची. धुळोबा हे देव म्हणतात शंकराचा अवतार आहे. फलटणमध्ये एंट्री करताना आजूबाजूला झाडांचा गर्द हवा जाणवत होती. आणि बघा मंदिराच्या आतमध्ये म्हणजे मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश केल्यानंतर तिथे आम्हाला मंदिराचा कळस दिसला. कळस दिसल्यानंतर त्याचं दर्शन घेतलं कळसाचं आणि आम्ही ओटीचं सामान घेण्यासाठी इथे ओटी घेतली. इथे तीन ओट्या घेण्यासाठी सांगितल्या. एक म्हणजे धुळोबांच्या मिसेस म्हणजे मिठाबाईंची ओटी भरण्यासाठी, दुसरी भिवाईंची ओटी भरण्यासाठी आणि तिसरी लक्ष्मी मातेची ओटी भरण्यासाठी, अशा तीन ओट्या घ्यायला सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की पहिले पहिलं आपल्याला दर्शन भिवाईचं घ्यायचं, त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय आपण धुळदेवाचं म्हणजे मिठाई धुळदेव आणि मिठाईबाईंचं दर्शन घेऊ शकत नाही, म्हणून पहिलं आम्ही तिथे दर्शन घेतलं. आणि तिथे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही इकडे मंदिराच्या बाहेर जे दैत्य बसले होते ते दैत्यांचं दर्शन घेतलं. तिथे मी दर्शन घेत असताना ती मुलगी मला सांगत होती की इथे आज सोमवार असल्यामुळे इथे तुम्ही अख्खा नारळ व्हायचा, फोडायचा नाही. मग ते मला माहीतच होतं की आपण शंकराला शंकराच्या दिवशी नारळ फोडला जात नाही, तो वाहतला वाहतो. तेही देखील मी तिथे नारळ व्हायला आणि मग आतमध्ये गाभाऱ्यात एंट्री केल्यानंतर धुळोबा आणि धुळोबा आणि मिठाबाई ह्या दोघांचंही दर्शन घेऊन अगदी मन प्रसन्न झालं. हे आमचे कुलदेवता आहेत आणि त्यांचं दर्शन घेऊन खूप आनंद वाटला. मी आणि माझ्या मुलांनी पण इथे दर्शन घेतलं. आणि तुम्ही बघितलं इथे बाजूला पण दोन घोडे आहेत, त्याच्यावरती मिठाबाई एकाकडे बसलेले आहेत आणि एकीकडे धुळोदेव बसलेले आहेत. यांच्या पाठी पण खूप सारी कथा आहेत, ती कथा देखील तुम्हाला मी यातून सांगेन. धनगर समाजाचे आराध्य दैवत म्हणजेच कुलदैवत धुळोबा देव.
धनगर समाजाचे अफाट भक्ती यावरती या देवावरती आहे. तसेच यांचे दर्शन घेण्यासाठी लोक लाखोने लोक इथे येतात आणि धुळोबा देवाला आदिपुरुष मानले जातात. आणि हे जे शिवाचे अवतार आहेत, धुळोबा हे म्हणजेच साक्षात शिवशंभोचा अवतार. धुळदेवांच्या वडिलांचं नाव कमळू शिंदे आणि आईचं लक्ष्मीबाई असं नाव होतं. त्यांचा पुत्र म्हणजेच धुळदेव, ते त्यांना शंकराचा अवतार मानायचे धुळदेवांना. आणि एकदा काय झालं, कमळू शिंदे जेव्हा बाहेर रानावनात गेले असताना त्यांना मिठाबाई ह्या दिसल्या आणि त्यांना एक दिसायला खूप सुंदर होत्या आणि त्यांना असं वाटलं की आपल्या धुळदेवासाठी ही मुलगी योग्य आहे, म्हणून वाघमोडे राजा यांच्या वाड्यावर गेले आणि मिठाबाईंचा हात मागण्यासाठी त्यांना विचारलं. विचारल्यानंतर राजांची अट होती, पण अट ऐकण्यापूर्वी इथे बघा विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये हे झाड पूर्ण वर गेलेलं आहे, गाभाऱ्याच्या वरती पूर्ण झाड अडकलेलं आहे, म्हणजे झाड कसंही वाढतं हे तुम्हाला दिसतंय इथून पण. आणि इथे बाजूला तर दत्तांचं दर्शन घेतलं, त्यानंतर कृष्णाचं दर्शन घेतलं आणि कृष्णाचं दर्शन घेऊन तिथे नामस्मरण केलं, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे असं नामस्मरण केलं. नंतर गाभार तिथून बाहेर पडल्यानंतर इथे बघा दिवे लावतात, जेव्हा यात्रा वगैरे असतात तेव्हा दिवे लावले जातात आणि इथे आम्ही दर्शन घेऊन फोटोशूट केले. तर जेव्हा वाघमोड्यांनी जेव्हा शिंदेंना अट घातली की मुलगी पाहिजे, मुलगीचा विवाह करायचा असेल तर तिच्या वजना एवढे तुम्हाला धन द्यावं लागत असेल, तेव्हा शिंदेंना धन म्हणजे काही माहीत नव्हतं, म्हणून त्यांनी आपल्याजवळ ज्या नऊ लाख मेंढ्या आहेत त्या मेंढ्यांच्या प्रत्येकाच्या गळ्यामध्ये एक एक सोन्याची पिशवी घातली आणि ते वाघमोडे राजांच्या जवळ घेऊन आले. पण ती पुढे कथा ऐकण्याच्या आधी लक्ष्मीबाईंचं दर्शन घ्या. इथे मी त्यांची ओटी भरलेली आहे आणि हे बघा किती सुंदर मंदिर आहे, लक्ष्मी माता उभा राहिलेले आहेत आणि त्यांची मी ओटी भरत असे. नंतर वाघमोडे राजांनी त्यांना अट घातली. अट घातल्यानंतर त्यांनी त्यांच्या अटीप्रमाणे जेव्हा मेंढ्यांना घेऊन आले, नऊ लाख मेंढ्यांना एक एक सोन्याची पिशवी घालून आले आणि जेव्हा तुलनेचा जो कार्यक्रम आहे तो सुरू झाला. सुरू झाला असताना मिठाबाईच्या वजनाएवढे जेव्हा ती पण तुला काही होत नव्हती का, तर त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम. तेव्हा धुळदेवांनी आपल्या वडिलांना सांगितले की आपली बहीण भिवाईच्या कानातले कानकुंडल आणा आणि ते तू त्या वजनामध्ये टाका. जेव्हा त्यांच्या दोन्ही कानातले कानकुंडल आणले आणि वजनामध्ये टाकल्यानंतर तुला झाली. तुला झाल्यानंतर त्यांचा धुळदेवांचा आणि मिठाबाईंचं लग्न झालं. नंतर आम्ही तिथे दर्शन घेऊन कथा इथे संपली आणि दर्शन घेऊन पुढे आल्यानंतर इथे बघा म्हसोबाचं दर्शन घेतलं. धुळदेवाच्या देवस्थानाला धुळ धुळेश्वर याही नावाने ओळखलं जातं.
म्हसोबा म्हसोबा देवाच्या इथे चार पिल्ली आहेत. भूक लागली आहे बिचारांना, पण काय खायलाच नाही. आमच्याकडे पण काही खायला घेऊन आलो नाही. श्रीशांत ए चाटतोय बघ कसं.
काय आहे की भात खायला दुसरं काय.
आधी गाडी.
धुळोबाचं दर्शन घेऊन खूप मन प्रसन्न, खूप दिवसाची इच्छा होती ती आज माझी पूर्ण झाली इथे. मग आता मी मुंबईच्या दिशेने निघालो.
सो आत्ताच आम्ही गावावरनं आणि हे बघा आता मी चालली आहे खाली. आमच्याकडे आमदार साहेब येणार आहेत, तर त्यांना आरतीचं ताट तयार केलेलं आहे, कारण की
विधानसभेचे इलेक्शन लागणार आहे आणि त्याचीच तयारी आणि आमदार साहेब आमच्या बिल्डिंगमध्ये येणार आहे, तर त्यांचीच आम्ही हे स्वागताची तयारी केलेली आहे.
सो बघा इथे तयारी चालू आहे आमदार साहेबांची.
आणि आमची निशाणी आहे ती शिट्टी आहे आणि शिट्टी वाजवूनच ह्या स्वागताची तयारी होते आहे आणि आमदार साहेब पोचलेलेच आहेत.
पण पंधरा वर्षे प्रशांत ठाकूर जे आमदार होते, पंधरा वर्षामध्ये त्यांनी किती जनतेची कामं केली आपल्याला सर्व ज्ञात आहे ना. सर्वांना आपल्याला त्यांचा आता कंटाळा सुद्धा आलेला आहे. म्हणून आपला नेता बालाराम पाटील साहेब यांच्या जे शिटी निशाणी आहे त्यासमोरील जो बटन दाबून आपण सर्व माता भगिनींनी त्यांना विजय करून करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो.
त्या तालुक्याचा पालक असतो आणि आपल्या नागरिकांवर काही संकट आलं, काही गंडांतर आलं तर त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करणं, त्यांच्या हिताचं रक्षण करणं हे आमदार म्हणून त्यांचं नैतिक कर्तव्य होतं.
गावाकडची फिलिंग आणि देवदर्शन चे दर्शन घेऊन तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.
पण इथं आपण बघाल.
आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच नवनवीन ब्लॉग.